लग्नाचा 25वा वाढदिवस केला चक्क लग्न लावूनच साजरा. भोरमधील अनंतराव थोपटे महाविद्यालयातील 1996च्या माजी विद्यार्थ्यांच्या कॉलेज फॅमिली ग्रुपने एका अविस्मरणीय कार्यक्रमाचे आयोजन केले. यात त्यांनी त्यांच्या सहकारी मित्र बापू कामते आणि त्यांच्या पत्नी अश्विनी कामते यांचा 25वा लग्नाचा वाढदिवस पारंपरिक पद्धतीने लग्न लावून साजरा केला. नमस्कार, मी प्रियांका परदेशी आणि तुम्ही पाहताय राजगड न्यूज. बापू आणि अश्विनी हे दोघेही 1996 मध्ये महाविद्यालयात शिकत होते आणि तेव्हापासूनच त्यांची मैत्री झाली. महाविद्यालयानंतर त्यांनी लग्न देखील केले आणि आज ते सुखी वैवाहिक जीवन जगतायत. 1996 फॅमिली ग्रुपमध्ये 15 माजी विद्यार्थी आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्य मिळून एकूण 30 जण आहेत. गेल्या 28 वर्षात ते एकत्र अनेक कार्यक्रम आयोजित करतात आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात. यामध्ये ते कोकण ट्रिप, वाढदिवस आणि लग्नाचे वाढदिवस साजरे करणे यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमांमध्ये त्यांची मुलेही सहभागी होतात. याच ग्रुपमधील अश्विनी आणि बापू यांच्या लग्नाचा वाढदिवस 11 मे रोजी होता. त्यानिमित्त महिलांनी एका वेगळ्या आणि विशिष्ट पद्धतीने वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी दोघांचे पुन्हा लग्न लावण्याचे आयोजन केले. या कार्यक्रमात साखरपुडा, मुंडावळ्या बांधणे आणि आंतरपाठ धरणे यासारखे पारंपरिक विधी पार पाडण्यात आले. मित्रमैत्रिणींच्या साक्षीने मंगलाष्टका म्हणत लग्न लावण्यात आले. यानंतर वधूला भेटवस्तू देण्यात आल्या आणि नंतर उपस्थितांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील देण्यात आला. नववधू घरी आल्यानंतर त्यांच्या स्वागताचा कार्यक्रमही तितकाच जल्लोषात साजरा करण्यात आला. 1996च्या कॉलेज फॅमिली ग्रुप, विशेषतः महिलांनी या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली होती आणि त्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या अविस्मरणीय कार्यक्रमाने बापू आणि अश्विनी यांच्या 25व्या लग्नाचा उत्साह द्विगुणितच झाला. या अनोख्या आणि प्रेरणादायी गोष्टीने अनेकांना प्रेरणा देखील मिळाली आहे. आपल्या राजगड न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.